चित्र आहेत की नाही? हे काय आहे रे? कुणी कुणी खाल्लाय? सगळ्यांनी खाल्लाय. आ? सकाळी खाल्लाय. हे काय आहे सांगा बरं? रात्री पपई खाल्ली शिवराजने. हे काय आहे रे? टरबूज रोज खातोय तो. तू पण खाल्लंय? हा, इकडे. कुणी खाल्ली? खाल्ली ना? आणि हे काय? कोण कोण खाते? कोण कोण खाते? आणि हे कोणाला सांगता येईल सांग बरं?
मला.
सांगा ना मग काय? जांभळं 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 जांभळं. हे काय सांगा? कांदा कांदा कांदा. कशात असतो रे कांदा?
भाजी.
भाजीत असतो, भाजीत. हे काय सांगा?
वांग.
काय करते रे याचं वांग्याचं?
भाजी.
भाजी. आणखी भरीत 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 भरीत. आता आहे ना, आता पटकन सांगायचं मला हे काय? हा? टोमॅटो टोमॅटो आहे की नाही? बर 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 पटकन. पेरू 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 कोणी खाल्ला? कुणाच्या घरी आहे पेरू? तुमच्या झाडाला आहे ना पेरू? तुमच्या पण झाड आहे? तुमच्याकडे अननस आहे? झाड आहे अननसाचं? तुमच्याकडे झाड आहे? बापरे बापरे, छान छान छान. हे काय आहे रे? काय असतं रे मोराला? पंख असते. कुणी पाहिलाय मोर? पाहिला? बर. आता बघा, आता हे चित्र आहेत का नाही? आता आहे ना, ऐका ऐका, आता मी काय करणार आहे, काही चित्र झाकून ठेवणार आहे. त्या चित्राखाली काय आहे मग तुम्ही सांगायचं मला. आता बघा, आधी बघा हे काय आहे?
टरबूज.
टरबूज. आता मी हे चित्र पालथं ठेवले.
टरबूज.
आता हे काय आहे सांगा?
डाळिंब.
आता हे पालथं ठेवले चित्र मी. हे काय आहे सांगा?
पपई.
आता हे पण चित्र मी पालथं ठेवले. आणि हे काय आहे?
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी. हे पण पालथं ठेवले. आता हे चित्र मी पालथे ठेवले, याच्यातलं पपईचे चित्र कोणतं आहे? दाखवा मला, नाही वर करून दाखवा. त्याच्या हातातलं नाही घ्यायचं. सगळ्यांनी बघा, कुणाला सापडलं रे हे?
मला.
देवरावला. छान छान. आता मी अजून दाखवते तुम्हाला. हे काय आहे? दुसऱ्याच्या हातातलं कांदा हिसकावून घ्यायचं नाही. कांदा.
पेरू.
आता.
पेरूचं कार्ड घ्या. एकाने एकच घ्या, एकाने एकच घ्या.
मी घेते.
हा, छान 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 छान. शिवराजला नाही नाही नाही, पेरू दा सांगितलं होतं की नाही मी.
मी घेत नाहीये.
हे कार्ड कुणाला सापडलं? शिवराजला. हिसकावून नाही घ्यायचं, एकाने एकच कार्ड घ्यायचं. चला, हे काय आहे?
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी. चला, हे काय आहे सांगा बरं?
कारला.
कारलं. चला, हे काय आहे?
भोपळा.
भोपळा. चला, हा काय आहे? कुठे ठेवले लक्षात ठेवायचं. हे
पेरू.
पोपट आहे, तो पेरू आहे का?
भेंडी. भेंडी.
भेंडी. आता सांगा, पोपटाचं कार्ड घ्यायचं, पोपटाचं कार्ड
आंब्याचं, आंब्याचं, आंब्याचं.
कुणाला सापडलं बघा. हे बघा पोपट कुणाला सापडला? आमचा हे शिवराज आहे बघा, खूप लाघवी आणि पटापट पटापट उत्तर देतो आणि त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव आपल्याला बघायला खूप आनंद मिळतो बघा. आणि आज मुलांना घरी जा म्हटलं होतं मी, पेपर आहे तरी पण नाही म्हणले, मॅडम व्हिडिओ करायचा आहे ना, <laughs> व्हिडिओ करायचं होतं ना, मग त्याच्यासाठी बघा मी हे चित्र कार्ड आणले आणि त्यांच्यासाठी हा छान खेळ घेतला आहे. आमच्या शाळा पूर्व तयारीसाठीची ही सुंदर कृती नक्की आपल्या सगळ्यांना उपयोगी पडणार आहे आणि आमच्या मुलांना सगळ्यांनी छान शाबासकी पण देणार आहे. शाबास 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 करा, शाबास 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 शाबास.
शाबास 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 शाबास.
आणि टाळी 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 टाळी. आता कोणती टाळी घ्यायची तुम्हाला?
बल्ले बल्ले बल्ले
बल्ले बल्ले आहोत. हा चला
बल्ले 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 बल्ले.
मोठ्याने. हा, आता जायचं घरी?
हो.
आता जायचं?
हो.
जाऊ नाही वाटत शिवराजला पण ना. आता आपली मोठ्या मुलांची परीक्षा आहे ना, म्हणून मग राहिलेला खेळ आपण उद्या घेणार आहोत. हा? छान छान.